अहिल्यानगर प्रो कबड्डी संघात अहिल्यानगरच्या संघाने नेतृत्व करत चांगली कामगिरी केली. कबड्डी खेळामुळे अहिल्यानगरचे नाव देशपातळीवर गेले. कबड्डीच्या खेळाडूं जिद व चिकाटीने खेळ केला तर यश नक्की मिळते, असे प्रतिपादन माजी कृषीमंत्री शरदचंद्र पवार साहेब यांनी केले. 36व्या किशोर किशोरी गट मुले व मुली राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धामध्ये राकेश भाऊ क्रीडांगण, पुणे येथे 5 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025 या कालावधीत पार पडल्या. अंतिम सामना मुली अहिल्यानगर विरुद्ध पुणे ग्रामीण यांच्यात झाला. अहिल्यानगर उपविजेता ठरला. मुलाचा संघ तृतीय क्रमांकांनी विजय झाला. विजयी संघाचा राज्याचे माजी कृषीमंत्री शरदचंद्र पवार, अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटना अध्यक्ष खासदार निलेश लंके, सचिव प्राध्यापक शशिकांत गाडे, प्रकाश बोरुडे, विजय मिस्किन, कैलास पठारे, शंतनू पांडव, बाळासाहेब कडूस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सामन्यातील खेळाडू: किशोर गट मुली, कर्णधार श्रेया अडसूळ, फौजिया शेख, मीरा ठोंबरे, ज्ञानेश्वरी ढवण, वैष्णवी होटकर, आदिती शिरसाट, खुशी कोंडा, निशा फंड, कादंबरी मोडवे, श्रेया तांबे, आराध्या जाधवर, वैष्णवी मानवर, आकांक्ष जाधव, भाग्यश्री ढवळे. मुलांचा संघ: समर्थ हेनुडे, अभिषेक साळवे, भरत खाटीक, साईराज तागड, रुद्र लोंखडे, साई लाटे, शुभम सोंडगे, नौतिक वतारे, चैतन्स वाखुरे, कार्तिक म्हस्के, आनंद कवडे, संस्कार सप्रे, ओबलेश जगताप, पार्थ आजबे. यामध्ये श्रेया अडसूळ, फौजिया शेख, ज्ञानेश्वरी डवण, वैष्णवी होटकर तसेच सार्थ हेलुडे, साईराज तागड, रुद्र लोंखडे, नौतिक वतारे यांची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. या राष्ट्रीय स्पर्धा हरियाणा येथे नोव्हेंबर 25 ते नोव्हेंबर 29 रोजी पार पडणार आहे. यावेळी संघ प्रशिक्षक अमोल धानापूर्व, विनायक भुतकर, संघ व्यवस्थापक रितेश घोडके, राहुल आगळे, पालक वर्ग उपस्थित होते.
संस्थेचे अध्यक्ष श्री लंके, अन्य सहकारी आणि खेळाडू बंधू, महाराष्ट्राला, सगळ्या देशाला अनेक गोष्टीत योगदान दिलं, परंतु कबड्डी ही संघटना अशी आहे, हा खेळ असा आहे, हा सर्व देशात आणि देशाच्या बाहेर पोचवण्याचं काम कबड्डी संघटनेने.
एक काळ असा होता की मी स्वतः महाराष्ट्र कबड्डीचा अध्यक्ष होतो, मी स्वतः देशाच्या कबड्डीचा अध्यक्ष होतो आणि मी स्वतः आशियाई कबड्डीची स्थापना करून त्याचा अध्यक्ष होतो. आणि पहिला कबड्डीचा संघ आम्ही जपानला पाठवला आणि तोही मुलींनी, आणि जपानला आपल्या मुलींनी उत्तम प्रकारचा खेळ त्या ठिकाणी दाखवला आणि त्याचा परिणाम आज आशियाई स्पर्धा ज्या होतात त्याच्यामध्ये कबड्डीचा सहभाग झालेला आहे. आज कबड्डीच्या खेळाडूंना ही आंतरराष्ट्रीय पातळीची एक संधी अवसर आहे. अहमदनगर आणि इथली आमची संघटना ज्याचं नेतृत्व श्री लडके आणि बाकीचे सहकारी करतात, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की मुला मुलींना प्रोत्साहित करतं. तुम्ही प्रोत्साहित केलं, त्याचा परिणाम त्यांनी आपलं कर्तृत्व आणि आपला खेळ हा दाखवला आणि अहमदनगरचं, अहिल्यानगरचं नाव मोठं करण्याच्या संबंधित योगदान तुम्हाला सगळ्यांच्याकडून झालं. तेव्हा सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी देतो.
महाराष्ट्र राज्य 36वी किशोर आणि किशोरी स्पर्धा पुणे या ठिकाणी पार पडली. या स्पर्धेमध्ये नगरच्या किशोर मुली संघाने अंतिम सामन्यामध्ये अतिशय अटीतटीच्या सामन्यात त्या ठिकाणी द्वितीय क्रमांक मिळवला. त्याचप्रमाणे मुलांनी तृतीय क्रमांक त्या ठिकाणी मिळवला आणि त्यांचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आला होता. परंतु योगायोगाने पवारसाहेब महाराष्ट्र आपल्या नगर जिल्ह्यात असल्यामुळं त्यांना आम्ही विनंती केली की या मुला मुलींचा आपण त्या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात आणि मग ते या ठिकाणी आले. मी अहमदनगर जिल्हा कबड्डी हौशी संघटनेच्या वतीनं पवार साहेबांचे त्या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि द्वितीय आलेल्या मुली आणि तृतीय आलेले मुलं यांना सुद्धा राज्याच्या वतीने शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.